सपकाळ मॅम आणि इतर भगिनींना विनंती करण्याला या तीन वर्षामध्ये प्रचंड साथ दिली. त्यांची तब्येत बऱ्याच वेळेस बरी राहत नव्हती, तरी सुद्धा सरांनी महाविद्यालयाला अधिक प्राधान्य दिलं आणि मॅडमनी कधीच या बाबतीत सरांना त्रास दिला नाही. उलट महाविद्यालयाच्या विकासासाठी, महाविद्यालयाच्या भल्यासाठी सरांनी आपला अधिक अधिक वेळ हा महाविद्यालयाला द्यावा यासाठी सतत मॅडमनी प्रोत्साहित केलं. आणि म्हणतात म्हणून म्हणतात की यशस्वी पुरुषाच्या यशामध्ये त्याच्या अर्धांगीचा खूप मोठा वाटा असतो. मी खूप जवळून बघितलं की मॅडमला स्पॉन्डिलायटिसचा त्रास होता आणि बऱ्याच वेळेस खूप त्रास व्हायचा, पण तरी सुद्धा सरांनी पहिलं प्राधान्य महाविद्यालयाला दिलं आणि आभार मानूया. यानंतर सुनील दौंदाळकर या दोघांना विनंती करतो की त्यांनी माननीय प्राध्यापक जंगेराव वायकर सरांच्या सूचनेने एक शाल दोघांवर टाकली. दो जीत एक जात. आणि यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक सुनील सपकाळ सर.
सत्कार मूर्ती आणि ज्यांना आपण अल्पावधीत या कॉलेजमधून निरोप देत आहे असे आपले सर्वांचे मार्गदर्शक प्राचार्य आदरणीय कॅप्टन कोठे सर, त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून या ठिकाणी विनंतीला मान देऊन उपस्थित झालेल्या सन्माननीय स्वातीताई कोठे, मंचावर उपस्थित असलेले आमचे सर्व मार्गदर्शक आदरणीय कोठे साहेब, आदरणीय व्यंकटराव वायकर काका, या कॉलेजमधून शिकून गेल्यानंतर माजी विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष व्हायचा योग या ठिकाणी ज्यांना ज्यांनी मला दिला ते सन्माननीय प्राचार्य कोठे सर या कॉलेजचे प्राचार्य झाल्यापासून सातत्यानं नवीन नवीन काहीतरी केलं पाहिजे आणि नॅक कमिटीला समोर जाताना माजी विद्यार्थी संघटना ही चांगली असली पाहिजे म्हणून त्या निमित्तानं त्यांनी मला या संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार देखील व्यक्त करतो. आदरणीय सर या कॉलेजला प्राचार्य म्हणून रुजू झाल्यानंतर कॉलेजची अतिशय मोठी जबाबदारी त्यांच्यावर संस्थेनं दिली. नावात कॅप्टन असल्यामुळं शिस्त प्रिय व्यक्ती म्हणून त्यांनी या ठिकाणी काम केलं. शिस्तीनं काम करत असताना या कॉलेजमध्ये त्यांना त्रास देखील खूप झाला. मात्र त्रासाची कुठली चिंता न करता ज्या संस्थेनं या ठिकाणी आपल्याला प्राचार्य म्हणून पाठवलं त्या पदाला आपण न्याय दिला पाहिजे म्हणून सरांनी या कॉलेजला जी काही मरगळ आली होती मागच्या काळामध्ये ती मरगळ कुठेतरी दूर झाली पाहिजे आणि ज्याप्रमाणे वाळवंटामध्ये हिरवळ निर्माण व्हावी अशा प्रकारची एक हिरवळ या कॉलेजमध्ये त्यांनी निर्माण केली. सन्माननीय सर, ज्याप्रमाणे मिलिटरी शिस्त असते की मेजरना सांगितलं की तू कोरड्या उडीत उडी मार उडी मार, त्या पद्धतीनं संस्थेच्या अध्यक्षांनी व संस्था संचालकांनी आणि ज्यांनी तुम्हाला आदेश दिला त्या पद्धतीनं त्या ठिकाणी तुम्ही काम करत गेले आणि काम जर आपण चांगलं करत गेलो तर त्याचा परिणाम या ठिकाणी अतिशय चांगला येतो. सन्माननीय जे जे जाधव सर आणि चिंचोले सरांनी सांगितलं की या कॉलेजला एक ग्रेड मिळाला, माणूसच या ठिकाणी एक ग्रेडचा असल्यामुळे तो एक ग्रेड या ठिकाणी मिळाला झाला, हे देखील या ठिकाणी आपण मला सांगितलं. काम करत असताना तुमच्या काही नेतृत्व, तुमच्या ठाई नेतृत्व लागतं, दातृत्व लागतं आणि कर्तृत्वही लागतं. दातृत्वामध्ये कदाचित सरांचा कोणी हात या ठिकाणी धरेल असं मला वाटत नाही, कारण ज्या ज्या ठिकाणी डेव्हलपमेंटचा विचार येतो त्या त्या ठिकाणी आर्थिक झळ ही सोसावी लागते आणि आर्थिक झळ सोसल्याशिवाय या ठिकाणी विकास होत नाही. त्याचं मूर्तिमंत उदाहरण हे कोठे सर आहे. या शाळेमध्ये या ठिकाणी मातृतीर्थ जिजाऊंचा जिल्हा आहे, कॉलेजला जिजामातेचं नाव आहे. मात्र अनेक दिवसांपासून या कॉलेजला राष्ट्रमाता जिजाऊंचा पुतळा नव्हता आणि तो पुतळा या निमित्तानं बसवण्याचं काम सन्मान्य कोठे सरांनी केलं आणि खरोखर या ठिकाणी या कॉलेजला धन्य करून आपण चालला आहात. सन्मान्य कोठे सरांचं या ठिकाणी खूप मोठे योगदान या निमित्तानं. आपल्या कार्याची जी काही छाप आहे ती छाप सोडून जात असताना या ठिकाणी सर येणारेही प्राचार्य या ठिकाणी आपण आता संस्थेच्या गळ्यातले ताईत आहात आणि संस्थेनं या ठिकाणी या कॉलेजमध्ये आपल्याला आपल्या इच्छेविरुद्ध कदाचित पाठवलं असेल आणि इथून या ठिकाणी पुन्हा नागपूरलाही आपल्या इच्छेविरुद्ध पाठवलं असेल, मात्र या ठिकाणी मेजर ज्या पद्धतीनं काम करण्यास सांगतो तेच काम कॅप्टन म्हणून आपण या ठिकाणी केलं आणि येणाऱ्या काळामध्ये आपण कॅप्टन म्हणून काम करणार आहेत. या टीमला एकत्र घेऊन या ठिकाणी जे आपण काम केलं, एकमेकांचे हृदय जे आहे, एकमेकांच्या हृदयांचे धागे धागे जोडण्याचं काम आपण या गेल्या तीन वर्षामध्ये केलं. अतिशय लवकर या कॉलेजमधून आपण जात आहात, त्यामुळं निश्चितच आमच्यासारख्या माजी विद्यार्थ्यांना आणि बाहेरच्या जे काही आपल्या संबंधात आलेले मंडळी असेल त्यांना दुःख आहे, त्या ठिकाणी सुधरवायचं असेल म्हणून संस्थेला त्या ठिकाणी आपल्यावर जबाबदारी दिली असेल आणि म्हणून या निमित्तानं आपण जात आहात, आपल्याला भावी वाटचालीसाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आज अनाहूतपणे आणि कार्यक्रमाचा प्रोटोकॉल म्हणून सन्मान्य सर मला संधी दिली, पण शेगावला.